गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या नावाची जोरदार चर्चा होऊ लागली. आजी माजी आमदार नको असा पवित्रा इचलकरंजीच्या जनतेनं घेतलाय. दोन आमदारांनी इचलकरंजी शहराला पाणी दिलं नाही, त्यामुळे नवीन उमेदवाराला निवडून देण्याची चर्चा इचलकरंजी शहरातील चौका चौकामध्ये होऊ लागली. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील माने यांना इचलकरंजीच्या जनतेने दुसऱ्यांदा निवडून दिलं. शिंदे गटाचे खासदार धैर्यशील माने यांना इचलकरंजीच्या जनतेचा आशीर्वाद लागलाय. तसेच इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या 25 वर्षांपासून काँग्रेसमधून आमदार प्रकाश आवाडे हे निवडून आले होते. त्यावेळी आमदार प्रकाश आवाडे यांच्यावर जनतेची नाराजी होती. सुरेश हळवणकर त्यावेळी नगरसेवक होते. त्यावेळी हिंदुत्वासाठी त्यांनी आवाज उठवला होता. त्याच अनुषंगाने 2 टर्म आमदार सुरेश हळवणकर यांना जनतेने आमदार म्हणून निवडून दिलं. पण त्यांनी म्हणावी तशी जनतेसाठी कामं केली नाहीत, म्हणून पुन्हा त्यांचा पराभव झाला. काँग्रेसमधून बाहेर पडून आमदार प्रकाश आवाडे यांनी ताराराणी पक्षाकडून अपक्ष निवडणूक लढवली. त्यावेळी त्यांनी आमदार सुरेश हळवणकर यांचा पराभव करून पुन्हा 2019 साली निवडून आले. पण आता आजी माजी नको अशी इचलकरंजी शहरानं भूमिका घेतली. इचलकरंजी शहराला स्वच्छ मुबलक पाणी देणारा आमदार असावा. गेल्या 2 वर्षांपासून रवींद्र माने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू म्हणून काम करतात. खासदार धैर्यशील माने यांच्या माध्यमातून त्यांनी आजवर सर्वसामान्य जनतेची कामं केली आहेत. रवींद्र माने यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून आरोग्याची निधी उपलब्ध करून दिलाय. येणाऱ्या सर्व नागरिकांची रवींद्र माने यांनी आजवर समस्या सोडवल्यात. आजी माजी आमदारांनी जनतेला फक्त आश्वासन दिलं, याला भेटा त्याला भेटा, त्यांनी आजवर गोरगरीब जनतेची कामं केली नाहीत. त्यामुळे शिंदे गटाचे रवींद्र माने यांचं नाव सध्या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून चर्चेत येऊ लागलंय. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुतीमध्ये कोणाला तिकीट मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. पण इचलकरंजी विधानसभा हा भाजपचा बालेकिल्ला आहे. तसेच आमदार प्रकाश आवाडे यांचाही बालेकिल्ला आहे. पण बालेकिल्ल्यातच सध्या मतदारसंघातून आजी माजी आमदारांवर नाराजी उमटली आहे.
त्यामुळे नवीन उमेदवाराला निवडून देण्याच्या मूडमध्ये मतदार राजा दिसतोय. आजी माजींनी कोणतीही कामं केली नाहीत, फक्त आश्वासनं दिली पण ती पूर्तता केली नाहीत असा आरोप सर्वसामान्य जनता करू लागली. त्यामुळे आजी माजी आमदारांनी आता तरी जनतेची कामं करावी, फक्त आपल्या जवळच्या मनातील लोकांची कामं करू नयेत. पक्ष सोडून सामान्य नागरिक सुद्धा आमदारांकडे पाहत असतो. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये जनता कोणाला निवडून देणार हा सवाल सध्या निर्माण झालाय. सध्या नवीन उमेदवाराला इचलकरंजी विधानसभा मतदारसंघामध्ये कौल दिसू लागलाय. आजी माजी आमदारांवर नाराजीचा सूर उमटत आहे.